अपघातात पाय निकामी होऊन कायमचे अपंगत्व आलेले श्रीकृष्ण देवलपल्ली यांचे छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात समक्ष भेट घेऊन शासकीय योजनेतून मोफत उपचार करून देण्याचे संकल्प बांधकाम मजूर संघटनेचे जिल्हाध्यक्ष बापूसाहेब करंडे यांनी देवलपल्ली कुटुंबियाला आश्वासन दिले. यावेळी उपस्थितामध्ये जिल्हा संघटक राजाभाऊ जाधव, सोलापूर शहर अध्यक्ष तेजल परदेशी, उपाध्यक्ष चंद्रशेखर हलगीकर, मेघा तटास, शोभा कवाडे, संगीता लवटे, रुपाली शिंदे, दीपाली सवार, प्रियंका करंडे, नीता माने, सुनीता शिंदे, संगीता पाटोळे, निशा जाधव, रुपाली माळवदे, रुपाली खोमणे इत्यादी सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
नमस्कार, माझं नाव जयकृष्ण देवनपल्ली. हा माझा भाऊ आहे शिवकृष्ण देवनपल्ली. ॲक्सिडेंटमध्ये त्याचा पूर्ण अर्धा पाय गेला आहे आणि दुसरं पाय जे आहे त्यामध्ये फ्रॅक्चर झालं आहे आणि त्याचं ॲम्प्युटेशनमुळं प्लास्टिक सर्जरी ऑपरेशन केलं आहे. ह्यामध्ये आम्हाला सहकार्य करण्यासाठी संकल्प बांधकाम मजूर संघटना महाराष्ट्र याचे जिल्हा अध्यक्ष बापू सूर्यभान करंडे यांनी सहकार्य करण्यासाठी आम्हाला राजी झाले आणि म्हणाले की पूर्ण त्याच्या आयुष्यासाठी जे काही लागणार आहे, इवन त्याच्या पायासाठी जे प्रोस्थेटिक लेग आहे त्यासाठी पण मदत करतो असं आम्हाला आश्वासन दिलं आहे.
राजू जाधव.
त्याबद्दल आम्ही पूर्ण आभारी आहे.
राजू जाधव एक नाव.
आणि राजू जाधव.
ते आधार कार्ड आहे की तिकडं?
जाधव आणि चंद्रशेखर अळगीकर.
आणि चंद्रशेखर अळगीकर
ते आधार कार्ड आहे त्याच्याकडं,
साहेब.
हे पण साहेब हे सगळे तिघं टीम हे सगळे येऊन भेटल्याबद्दल आम्ही फार आभारी आहोत.
सगळं केलं, फक्त सही करायचं आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
ओके.